भारतानं उपग्रह विरोधी क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आणि या संदर्भात विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाचे राज्यमंत्री म्हणून काम पाहिलेल्या Prithviraj Chavan यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे यांनी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज जी मोठी घोषणा केलेली आहे त्या घोषणेसंदर्भात काँग्रेसची काय प्रतिक्रिया? आपल्यासोबत Prithviraj Chavan आहेत, ज्यांनी जवळपास दोन वर्ष विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागात काम केलेलं आहे. सर, तुम्ही या विभागाचा राज्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे. आज पंतप्रधानांनी जी घोषणा केली आहे त्या घोषणेकडे तुम्ही कसं बघता? किती देशासाठी उपयुक्त ही घोषणा आहे?
नाही, असं आहे की मी अंतरिक्ष आयोगाचा सहा वर्ष सदस्य होतो आणि त्याचबरोबर सहा वर्ष मी पंतप्रधान कार्यालयाचा राज्यमंत्री म्हणून या अंतरिक्ष विभागाचं कामही जवळून पाहिलेलं आहे. मी सर्व अंतरिक्ष कार्यक्रम जो आहे तो मी जवळून पाहिलेला आहे, मला माहिती आहे. आपल्याला माहिती आहे की आजची जी उपलब्धी आहे त्याबद्दल निश्चितच अंतरिक्ष वैज्ञानिकांचं अभिनंदन केलं पाहिजे. ही मोठी उपलब्धी आहे, त्यामध्ये काही शंका नाही आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की पहिल्यांदा एकोणीसशे बासष्ट साली Indian National Space Research Committee म्हणून पंडित जवाहरलाल नेहरूंनी अंतरिक्ष विज्ञानाचा पाया घातला. एकोणसत्तर साली त्याचं रूपांतर इस्रोमध्ये म्हणजे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनमध्ये झालं. अंतरिक्ष आयोगाची स्थापना बहात्तर साली झाली आणि त्यावेळेपासून आपण अंतरिक्ष विज्ञानाचा वापर हा telecommunications, television broadcasting, remote sensing म्हणजे नकाशे करणं किंवा विकासाकरता पिकाचं अंदाज काढणं याकरता रिमोट सेन्सिंग करता अगदी चांगली मायक्रो फोटोग्राफी करण्याकरता वापर करत होतो.
आपण आता जगामध्ये चौथ्या क्रमांकावर आलो, म्हणजे चौथा देश आहे भारताने ज्यांनी अशा पद्धतीची चाचणी केलेली आहे. रशिया असेल, चीन असेल, अमेरिका असेल आणि आता भारताचा त्याच्यात समावेश झालेला आहे. ही गोष्ट किती अभिमानास्पद आहे?
हे बघ, दोन हजार बारा साली आपण ही टेक्नॉलॉजी विकसित केली होती, याबद्दल काही शंका नाही. आता त्याची चाचणी घ्यायची की नाही हा एक राजकीय निर्णय होता आणि ती चाचणी आपण घेतली नाही किंवा घेतली असेल तर ती जाहीर केली नाही. दोन्ही गोष्टी आहेत, तर त्याच्याबद्दल सांगता येणार नाही. पण आज मोदी सरकारने ती चाचणी घेतली आणि त्याबद्दल खूप मोठा एक राष्ट्रीय ब्रॉडकास्ट वगैरे करून जाहीर केलं. मला असं वाटलं की ज्या प्रकारे इतका हाईप तयार केला गेला आहे, इतकी उत्सुकता वाढवलेली आहे, अर्धा पाऊण तास ब्रॉडकास्ट लेट झालं, मोदींनी स्वतः ट्विट करून सांगितलं की मी देशाला संबोधून काहीतरी करणार आहे. आता ती आर्थिक विषयाची घोषणा होऊ शकत नव्हती कारण आचारसंहिता चालू आहे आणि सकाळीच कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटीची बैठक झाली, त्यामुळे हा विषय जो आहे तो सिक्युरिटी संबंधात आहे हेही त्यावेळेला लक्षात आलं होतं. माझी स्वतःची अपेक्षा होती की पाकिस्तानमध्ये जे आतंकवादी काम करतायत किंवा जे आपण जो आतंकवादी हल्ल्यानंतर जे प्रत्युत्तर दिलं त्यामधून किती आतंकवाद्यांना किती आतंकवादी नष्ट झाले किंवा इन्फ्रास्ट्रक्चर टेरर किती नष्ट झालं त्याबद्दल काही माहिती असेल किंवा एखादा जे तीन प्रमुख आतंकवादी आहेत त्यापैकी कोणाला तरी धरून आणलं असेल, अशा प्रकारची माझी अपेक्षा होती. आता सरकारचे ते प्रयत्न चालले असतील, त्याला अजून यश आलं नसेल.
एकूणच Prithviraj Chavan यांनी या सगळ्या प्रक्रियेमध्ये जवळून काम केलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की दोन हजार बारा सालीच हे तंत्रज्ञान विकसित झालं होतं, फक्त त्याची चाचणी जी आहे ती चाचणी आता केली गेली. दीपक भातुसे, झी चोवीस तास, Mumbai.